मराठी ही केवळ एक भाषा नाही, तर आपल्या संस्कृती, इतिहास आणि अस्मितेची ओळख आहे. आज जी मी कविता आपल्यासमोर सादर करीत आहे त्यामागची माझी छोटीशी भावना सांगते. मी लहानाची मोठी शिवाजी पार्कमध्ये झाली. माझ्या दोन्ही आज्या या देखील शिवाजी पार्कला राहिल्या. या ठिकाणी त्यांच्यासोबत माझ्या खूप आठवणी जुडलेल्या आहेत. या व्यतिरिक्त आज इथे पैठणीच्या विणकामाचे प्रदर्शन देखील होत आहे. पैठणी ही आपल्या मराठी बांधवांची आणि भगिनींची शान आहे. या दोन्ही गोष्टींचा मेळ अशी आजची माझी कविता आहे. सादर करते प्रसिद्ध कवयित्री शांताबाई शेळके यांची कविता पैठणी. फडताळात एक गाठोडे आहे. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी, नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये ही पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्म वास. पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने या जपले एक तन एक मन. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षा मागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला. वर्षा मागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा ल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. आहेपणी मरण आले माझ्या आजीचे सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवटाळून. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवटाळून, मऊ रेशमी स्पर्शांमध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्ष गळून पडतात काळपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात काळपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौघड्यानो आजीला माझे कुशल सांगा. आजीला माझे कुशल सांगा.
वा
धन्यवाद.
Thank you so much. खूप मनापासून आभार.
वा वा वा.
धन्यवाद शर्वरी. आणि यानंतर इथं कविता सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते आपल्या सगळ्यांचे अतिशय